यमुना नदी ही भारतातील एक अत्यंत महत्त्वाची आणि पवित्र नदी आहे. ही गंगा नदीची सर्वात मोठी उपनदी आहे आणि हिंदू धर्मात तिला गंगेप्रमाणेच पूजनीय स्थान आहे. यमुना नदीच्या तीरावर अनेक ऐतिहासिक आणि धार्मिक नगरे वसलेली आहेत, जसे की दिल्ली, मथुरा, वृंदावन आणि आग्रा. उगम. यमुना नदीचा उगम उत्तराखंड राज्यातील यमुनोत्री हिमनदीपासून, यमुनोत्री ग्लेशियर, होतो, जी समुद्रसपाटीपासून सुमारे सहा हजार तीनशे सत्याऐंशी मीटर उंचीवर स्थित आहे. यमुनोत्री हे एक प्रसिद्ध तीर्थक्षेत्र असून येथे यमुना देवीचे मंदिर आहे, जे चार धाम यात्रापैकी एक मानले जाते. प्रवाह आणि लांबी. यमुना नदीची एकूण लांबी सुमारे एक हजार तीनशे शहात्तर किलोमीटर आहे. ही नदी उत्तराखंडमधून सुरुवात करून पुढे हिमाचल प्रदेश, हरियाणा, दिल्ली, उत्तर प्रदेश या राज्यांमधून वाहते आणि अखेरीस प्रयागराज संगम येथे गंगा नदीला जाऊन मिळते. धार्मिक महत्त्व. हिंदू धर्मात यमुना नदीला देवीचे स्वरूप मानले जाते. श्रीकृष्णाचा जन्मस्थान मथुरा आणि लीलास्थळ वृंदावन यमुनेच्या काठावरच वसलेले आहेत. श्रीकृष्णाच्या लीलांमध्ये यमुनेला खूप महत्त्व आहे. म्हणूनच भक्तांसाठी यमुनेत स्नान करणे हे पवित्र मानले जाते. प्रमुख शहरे. यमुना नदीच्या काठावर अनेक ऐतिहासिक व सांस्कृतिक महत्त्वाची शहरे वसलेली आहेत. मथुरा आणि वृंदावन, श्रीकृष्णाची जन्मभूमी व लीलास्थळी. आग्रा, जिथे प्रसिद्ध ताजमहाल यमुनेच्या काठावर स्थित आहे. दिल्ली, भारताची राजधानी, यमुना नदीचा महत्त्वाचा भाग. पर्यावरणीय स्थिती. अलीकडच्या काळात यमुना नदी अत्यंत प्रदूषित झाली आहे, विशेषतः दिल्ली भागात. कारखान्यांचे रसायनयुक्त पाणी, घरगुती सांडपाणी आणि प्लास्टिकमुळे यमुनेचे पाणी अनेक ठिकाणी विषारी झाले आहे. सरकारने यासाठी अनेक योजनांचा आरंभ केला आहे, जसे की यमुना ॲक्शन प्लॅन, नमामी गंगे प्रकल्पांतर्गत यमुना स्वच्छता. पण अजूनही प्रदूषण रोखण्यासाठी लोकसहभाग आणि जनजागृतीची गरज आहे.